आता पीक विमा मिळवण्यासाठी कृषी विभागाच्या तीन अटी. मित्रांनो, पीक विमा मिळवण्यासाठी कृषी विभागाने आता तीन अटी ठेवलेल्या आहेत. तर त्या कोणत्या अटी आहेत हे आपण पाहणार आहोत. तर जय बाळूमामा मित्र. तर मित्रांनो, पीक विमा म्हणजे गारपीट, शेतीचे नुकसान, पावसामुळे शेतीचे नुकसान, अतिवृष्टी, गारपीट यामुळे शेतीचे जे नुकसान होते त्यासाठी पीक विमा, या पीक विम्याच्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत दिली जाते आणि ती मदत शेतकऱ्यांना उपयुक्त देखील ठरते. तर काही शेतकरी पीक विमा घेण्याच्या दृष्टीने काही गैरव्यवहार करून पीक विमा घेतात, जसे की जेथे उतारा नाही तेथे ई पीक पाहणी लावणे, अशा प्रकारे ते गैरवापर करून पीक विमा घेतात. परंतु सरकारने यावर्षी आता पीक विमा घेण्यासाठी तीन अटी ठेवलेल्या आहेत. त्या तीन अटी कोणत्या आहेत हे आपण पाहूया. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. तर पहिली अट आहे जिओ टॅगिंग. तर प्रथम असे होत होते की जमीन एकीकडे, सातबारा एकीकडे आणि दुसरीकडूनच लोक त्याचा फोटो तेथे ई पीक पाहणी करत होते. परंतु आता तसे नाही. ज्या ठिकाणचा आपल्याला पीक विमा घ्यायचा आहे त्या ठिकाणीच जाऊन आपल्याला फोटो काढायचा आहे आणि तेथेच टॅगिंग करायचं आहे, तेथूनच फोटो काढून अपलोड करायचा आहे. ही पहिली अट आहे. तर दुसरी अट असणार आहे, अर्जामध्ये पीक पाहणीची जुळवणी केलेली पाहिजे. आधी त्या शेतामध्ये काय होते, धान्य किती होते, धान्याचा कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे याचा फोटो म्हणजे ई पीक पाहणी आता करावी लागणार आहे आणि ज्या अर्जामध्ये ती ई पीक पाहणी जोडावी लागणार आहे आणि अर्जामध्ये ई पाहणी जोडणे आणि आपण केलेली जी ई पीक पाहणी आहे त्यांचे समतोल जोडला पाहिजे. तर ही आहे दुसरी अट. आणि तिसरी अट म्हणजे फार्मर ID काढणे आवश्यक आहे. फार्मर ID आपणास काढणे आवश्यक आहे. फार्मर ID मध्ये आपले आधार कार्ड, आपल्या शेतीची माहिती, पिकांची माहिती ही फार्मर ID मध्ये असते. तर फार्मर ID काढणे हे आपल्याला आता अनिवार्य असणार आहे. तर ही तीन अटी आपणास पीक विमा आता घेण्याच्या दृष्टीने महत्वाच्या असणार आहे, तरच आपणास पीक विमा भेटणार आहे. प्रथम कसे होत होते, कुठलेही शेतकरी कुठल्याही ई पीक पाहणी, ई पीक विमा जोडत होते.